महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला आजपासून सुरुवात होतीये. शारदीय नवरात्र महोत्सवापूर्वी munchaki nidra संपून देवी पहाटे 2:15 वाजता वाजत गाजत सिंहासनावर आरूढ झालेली आहे. सकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे देवीची नित्यपूजा पार पडली. दुपारी 12 वाजता श्री तुळजाभवानी देवींची rupavarti आणि विधिवत ghatasthapana संपन्न होईल. दरम्यान तुळजापुरातील मुख्य प्रवेशद्वारातून नवरात्रोत्सवाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी appasaheb shelke यांनी.
तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला आजपासून सुरुवात होती आणि तुळजापुरात यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहेत. राज्यासह देशभरातून भाविकांची तुळजापुरामध्ये दाखल झालेले आहेत. तुळजापुरात ही नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आपण आता सध्याला आहे तुळजापुरातल्या मुख्य प्रवेशद्वारा समोर आणि याच प्रवेशद्वारासमोर फुलांची अशी भव्य सजावट करण्यात आलेली आहे. नवरात्र उत्सवापूर्वीची munchaki nidra संपवून देवी आज सिंहासनावर विराजमान झालेली आहे आणि दुपारी 12च्या वाजता विधिवत अशी ghatasthapana पूर्ण होणार आहे. त्यापूर्वीच भाविकांची ही जी मोठी गर्दी इथं पाहायला मिळते आहे. मुख्य द्वारासमोरची ही सजावट आपण पाहतोय. appasaheb shelke, ABP Majha, Dharashiv, tuljapur.
Maharashtra.